ऐका दादा, एका गावामध्ये एक कुटुंब राहत असतं आणि कुटुंब राहत असताना तिथे मूल मूल त्याचे वडील व त्याची आई राहत असतात. हे तिघजण त्या कुटुंबामध्ये राहत असतात आणि त्याची आई त्या कुटुंबामधनं निघून जाते. त्याची आई त्या कुटुंबामधनं निघून जाते. त्याची आई त्याच्या आईचा अंत्यविधी होतो. त्याची आई वारल्याच्या नंतर घरामध्ये येते ती म्हणजे सावत्र आई. घरामध्ये येते ती म्हणजे सावत्र आई. घरामध्ये सावत्र आई आल्याच्या नंतर बाळाचे हाल चालू होतात. घरामध्ये सावत्र आई आल्याच्या नंतर बाळाचे हाल चालू होतात. ती आई म्हणायची, बाळ्या झाडू मार, नाही झाडू मारला नाहीस ना तुला जेवायला नाही देणार. बाळ्या आधी भांडे घास मगच जेवण कर. बाळ्या आधी जेवण कर मग झोप. मग असे बाळ्याचे हाल चालले होते. बाळ्याचे असे हाल चालत असताना एक दिवस बाळ्याच्या आईला कुठं बाहेर जायचं असतं. बाळ्याच्या आईला कुठंतरी बाहेर जायचं असतं. बाळ्याची आई म्हणती, बाळ्या माझी ठेवणीची साडी आहे रे बाळ्या, बाळ्या तेवढी साडी इस्त्री कर. बाळ्या माझी ठेवणीची साडी आहे बाळ्या, तेवढी साडी इस्त्री कर. बाळ्या म्हणतो, आई मी ह्याच्या आधी कधी इस्त्री हातात घेतली नाही आई, आई मी ह्याच्या आधी कधी इस्त्री केली नाही आई, ऐक ना आई मला इस्त्री करता येत नाही ग आई, आई मला इस्त्री करता येत नाही ग आई. बाळ्याची आई म्हणते की बाळ्या तुला खाता येतं का? बाळ्याची आई म्हणते तुला खाता येतं का? बाळ्या बाळ्या रडत रडत म्हणतो, आई असं का बोलतेस ग आई, असं नको बोलू, मला वाईट वाटेल. बाळ्या बाळ्याची आई म्हणते कर साडी इस्त्री. बाळ्याची आई म्हणते कर साडी इस्त्री. बाळ्या रडत रडत इस्त्री बो इस्त्रीची पिन बोर्डात लावतो आणि साडी इस्त्री करायला लागतो. साडी इस्त्री करत असताना तितक्यात त्याचा मित्र येतो. त्याचा मित्र म्हणतो, बाळ्या चल खेळायला, बाळ्या चल खेळायला. बाळ्या म्हणतो, आई माझी आधीची आई आधीची आई मला खेळायला पाठवायची, पण आताची आई आहे ना ती मला खेळायला पाठवत नाही. आधीची आई मला खेळायला पाठवायची, पण आताची आई आहे ना ती मला खेळायला पाठवत नाही. मग बाळाचा बाळाचा मित्र म्हणतो, ठीक आहे मग नको येऊ तू, नाहीतर तुझी आई तुला मारेल. तितक्यात तितक्यात ती साडीवरती इस्त्री तशीच असते आणि त्या साडीचा वास करपल्याचा ते त्या आईच्या नाकापर्यंत जातो. जशी नागिन धावते ना तशी ती आई धावत येते. जशी नागिन धावते ना तशी त्याची आई धावत येते आणि त्याची आई म्हणते, बाळ्या माझी ठेवणीची साडी जाळलीस नालायका, तुला लाज वाटत नाही का? बाळ्या माझी ठेवणीची साडी जाळलीस, तुला लाज वाटत नाही का? आता तुला शिक्षाही होणार, आता तुला शिक्षा होणार.
बाळाला बा बाळाची आई म्हणते, बाळ्या शर्ट काढ. बाळ्या म्हणतो, बाळाला वाटतं की आई आपल्याला आता अंगठे धरायला लावणार आहे. बाळ्याची आई म्हणती, बाळ्या शर्ट काढ, बाळ्या अंगठे धर. बाळा अंगठे धरतो. ती गरम इस्त्री त्या बाळ्याच्या पाठीवर ठेवते आणि असा मोठा लट्ट त्या पाठीवर फोड येतो. आणि पाठीवर फोड आल्याच्या नंतर पाठीवर फोड आल्याच्या नंतर बाळ्या त्याच्या आई आईच्या फोटोपाशी जातो. आईला म्हणतो, आई का ग मला सोडून गेलीस, आई का मला सोडून गेलीस, तू असताना माझे दिवस खूप चांगले जात होते, तू असताना माझे दिवस खूप चांगले जात होते. बाळाची आई म्हणती खूप चांगले, बाळा बाळा म्हणतो मा तुझे तू असताना माझे दिवस खूप चांगले जात होते, आता तू मला सोडून गेलीस ना, आताची आई आहे ती मला रा राहू देत नाही आई चांगलं घरामध्ये, आई मला जेवण भेटत नाही, आई या घरामध्ये मला जेवण भेटत नाही चांगलं, आई चांगला स्वयंपाक बनवत नाही. बाळ्या बाळ्या त्या दिवशी बाळ्याचे पप्पा येतात रात्री, बाळ्याचे वडील येतात रात्री आणि बाळ्याचे वडील म्हणतात, बाळ्या इकडे. बाळ्यापाशी बसतात आणि बाळ्याला म्हणतात, बाळ्या पूर्वीची आई चांगली होती का आताची आई चांगली आहे? बाळ्या म्हणतो, बाबा पूर्वीची आई होती ती खोटं बोलायची आणि आत्ताची आई आहे ना ती खरं बोलती. बाबा पूर्वीची आई आहे ना ती खोटं बोलायची आणि आत्ताची आई आहे ना ती खरं बोलती. बाळ्याचे वडील म्हणतात, का कशावरून म्हणतोस तू हे? बाबा पूर्वीची आई म्हणायची, बाळ्या तू जर अभ्यास केला नाहीस ना तुला जेवायला नाही देणार, बाळ्या तू जर मस्ती केलीस ना तुला झोपून नाही देणार. बाळ्याची आई म्हणते, बाळ्या बाळ्या बाळ्याचे वडील बाळ्याची आई म्हणते की बाळ्या म्हणतो की आई ही आई पहिलेची आई खोटं बोलायची आणि संध्याकाळ होताच तिच्या मांडीवर बसून स्वतःच्या हाताने घास भरवायची, संध्याकाळ होताच मांडीवर बसून स्वतःच्या हाताने घास भरवायची. मग बाळ्या म्हणतो, बाळ्याचे वडील म्हणतात, बाळ्या मग आताची आई काय म्हणते रे? मग बाळ्या म्हणतो, बाबा आताची आई खरं बोलते, बाबा आताची आई खरं बोलते, तू जर कपडे नाहीच ना धुतले तुला जेवायला नाही देणार, बाळ्या तू जर भांडे नाहीच ना घासले तुला जेवायला नाही देणार, बाळ्या तू कपडे नाहीच घासले तर तुला झोपू नाही देणार. बाबा दोन दिवस झाले माझ्या पोटात अन्नाचा कण नाहीये, बाबा बाबा दोन दिवस झाले माझ्या पोटात अन्नाचा कण नाहीये.